माझ्या मागे तुम्ही पाहत असाल की पूर्णपणे ड्रेनेजचं पाणी इकडून तिकडून लिकेज होतंय. शिल्पकारांच्या आणि लेखकांच्या मते हे शिवपार्वती आणि गणपती बाप्पाचे ज्येष्ठ बंधू कार्तिकेय यांचं शिल्प आहे. तुम्ही पाहा बरोबर, हिंदू देवदेवतांचे जेवढे मंदिर आहेत, जेवढ्या मूर्त्या आहेत, त्या पूर्णपणे मूर्त्या पूर्ण भग्न अवस्थेत आहेत, त्यांची पूर्ण झीज झालेली आहे. इकडच्या पूर्ण वास्तूंची जी दगड आहेत त्यांची पूर्ण झीज झालेली आहे. सर्वप्रथम स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेऊन मी माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. मी गणेश मांडवकर आणि माझा मित्र यश तुम्हा सर्वांचे दुर्गसेवक सह्याद्रीच्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आत्तापर्यंत आपलं ध्येय एकच होतं की महाराष्ट्रातील अशा अनेक गडकोटांवर जाऊन, स्पेशली जे असे अपरिचित गडकोट आहेत ज्या गडकोटांबद्दल तुम्हाला माहितीसुद्धा नाही, त्या गडकोटांबद्दल जाऊन आपण इतिहास पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. परंतु आज आपण अशा एक आगळ्या वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत की ज्या ठिकाणाची माहिती मुंबईमध्ये स्थित असलेल्या लोकांना खूप कमी माहिती आहे. आणि ह्या ठिकाणाबद्दल मी वाचलं सुद्धा होतं आणि या ठिकाणाबद्दल येऊन मला भेट द्यायची आवडसुद्धा होती आणि तो आज क्षण आलेला आहे. आणि त्याच क्षणी माझं एवढंच सांगू इच्छितो की हिंदू धर्माचा वारसा जपणाऱ्या अशा वास्तू जपणं खूप महत्त्वाचं आहे आणि अशा वास्तूंना भेट देऊन आपल्या चॅनलमार्फत आपण ती माहिती पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि त्याचाच हा एक पहिली व्हिडिओ आपण खूप गडकोट कव्हर केले मुंबईमधून. ते गडकोट कव्हर केल्यानंतर सर्वात पहिली जी व्हिडिओ आहे जी हिंदू धर्माचा वारसा जपणारी ही जे खूप महत्वाकाली महत्त्वाची वास्तू म्हटली जाईल आणि त्या वास्तूला आपण आज भेट द्यायला आलो. तर आपण ज्या स्पॉटला आता आलेलो आहोत त्या स्पॉटला स्पेशली स्थानिक लोक जोगेश्वरी गुंफा किंवा जोगेश्वरी लेणी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. सर्वप्रथम या जागेवर कसं यायचं तर जो जवळचा जे रेल्वे स्टेशन आहे ते जोगेश्वरी रेल्वे स्टेशनपासून अंदाजे पंधरा ते वीस मिनटं वॉकिंग किंवा मग तुम्ही रिक्षाने सुद्धा, एक शेअरिंग रिक्षाने सुद्धा पूर्णपणे आपला जो गेट आहे तो ह्या बाजूला जो तुम्हाला जो गेट दिसतो ह्या गेटपर्यंत तुम्ही इझिली येऊ शकतात. आणि याच्यानंतर मग आपण पुढे आतमध्ये मंदिरं जे आपले देवस्थान आहेत, हिंदू देवदेवतांची जी मंदिर आहेत ती आपण पाहूया आणि नंतर मग ह्या पूर्णपणे लेणीचा, ह्या पूर्णपणे वास्तूचा आपण इतिहास समजण्याचा प्रयत्न करूया.
तर समोरच्या मार्गाने आपण आता आतमध्ये आलो. हा जो आहे तो ह्या लेणीचा, या गुंफेचा सर्वात महत्त्वाचा दरवाजा, म्हणजे सर्वात मेन दरवाजा, पहिला दरवाजा बोलू शकतो. ह्या वास्तूला भेट देण्याची खूप इच्छा होती, परंतु एक त्याला कारणसुद्धा लाभलं. झालं असं की इंस्टाग्राम तुम्ही जर ॲक्टिव्ह असाल तर तुम्हाला भोजन कट्टा नावाचं चॅनल माहीत असेल किंवा नसेल माहीत तर तुम्ही एकदा जाऊन ते व्हिजिट करा. भोजन कट्टा नावाचा जो एक चॅनल आहे त्या चॅनलचे जे मालक आहेत, जे सचिन दादा गायकवाड, त्यांनी ह्या वास्तूला एकदा भेट दिली होती आत्ताच काही दिवसांपूर्वी आणि त्यांनी या वास्तूबद्दल एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केली होती. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी या हिंदू धर्माचा वारसा जपणाऱ्या वास्तूबद्दल भेट द्या अशी त्यांनी तळमळ व्यक्त केली होती. आणि त्यांचा तो विचार इतकाच आहे की हिंदू धर्माचे कित्येक वास्तू मुंबईमध्ये स्थित आहेत, महाराष्ट्रामध्ये, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये स्थित आहेत आणि त्या हिंदू धर्माचा वारसा जपणाऱ्या संपूर्ण वास्तूला भेट देणं आणि ते जपणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी हाच विचार त्यांनी त्यांच्या व्हिडिओमार्फत मांडला आणि त्यांची जी तळमळ पूर्ण महाराष्ट्राला समजली, ती खूप व्हिडिओ Viral झाली. आणि सेम व्हिडिओ माझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये असलेल्या माझ्या जे जवळचे जे व्यक्ती आहेत त्यांनी प्रत्येकाने मला ती व्हिडिओ फॉरवर्ड केली आणि मला एकच विनंती केली की दादा ह्या वास्तूबद्दल, ह्या गुंफेबद्दल एक सविस्तर माहिती देणारी व्हिडिओ आणा. आणि त्यांच्याच विनंतीला मान देऊन आणि मला स्वतःसुद्धा भेट द्यायची होती, त्याच्यामुळे दोन्ही कारण एकत्र आले आणि त्याच्यामुळे बोललो की याच ठिकाणी आपण येऊया आणि या गुफेला भेट देऊन या गुफेचा पूर्णपणे इतिहास, गुंफेमध्ये कुठले कुठले हिंदू देवदेवतांची मंदिर आहेत त्यांना आपण भेट देऊन त्यांचं सर्वांचं दर्शन तुम्हाला घडू आणि आपण या व्हिडिओला इथून आपण सुरुवात करू. आता आपण इथून खालती जाऊया आणि इथून खालती गेल्यानंतर समोरच तुम्हाला पहिलं देवीचं मंदिर दिसेल. आता त्या आईबद्दल, त्या देवीबद्दल आपण पुढे सविस्तर सांगूया. आता आपण ह्या मार्गातून आतमध्ये आलो. हा म बोलतो ना सर्वात महत्त्वाचा सभामंडप बोलू शकतो की सर्वात मेन सभागृह. माझ्या मागे दिसतंय ते जोगेश्वरी मातेचं मंदिर. आता ह्या जोगेश्वरी शहराला, या प्रदेशाला जोगेश्वरी नाव ह्या आईमुळेच पडलं. आईच्या नावामुळे या पूर्ण प्रदेशाला जोगेश्वरी हे स्थान पडलं. या जोगेश्वरी मातेचं जर दर्शन वगैरे घेऊन महत्त्वाचा जे पुढचे पार्ट आहेत, पुढचे जे मंदिर आहेत, हिंदू देवदेवतांचे मंदिर आहेत, तिथून पुढे सुरुवात होते. बाकी या बाजूनी महत्त्वाचा प्रवेश आणि बाकी आपण ह्या बाजूला जाऊ.
आपण गर्भ जो महत्त्वाचा जो आपण सभामंडप बोलू शकतो त्याच्यामध्ये प्रवेश केला. सर्वप्रथम आपण जोगेश्वरी मातेचं मंदिराचं दर्शन घेतलं. ज्या मातेमुळे, जिच्या नावामुळे या पूर्ण प्रदेशाला जोगेश्वरी हे नाव पडलं, तिचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता तिथून थोडासा बाहेर आलो. ह्या लेणीबद्दल किंवा गुंफेबद्दल जर थोडक्यात सांगायला गेलो तर ही लेणी मुंबई प्रदेशामध्ये, मुंबईसारख्या एवढ्या बलाढ्य प्रदेशामध्ये, त्यांच्या उपनगरामध्ये सर्वात मोठी प्राचीन मंदिर आहे, हिंदू देवदेवतांची प्राचीन मंदिर असलेली सर्वात मोठी लेणी आहे. आणि वॉल्टर स्पिंक जे एक त्या काळातले लेखक होते, त्यांच्या मते भारतातील सर्वात प्राचीन मंदिरे असणारी ही स महत्त्वाची गुफा म्हणून मानली जाते. आणि या गुफेचं जे हे गुंफेचं बांधकाम आहे अंदाजे सहाव्या शतकातलं चालुक्य राजवटीतलं आहे. या गुफेमध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची शिल्प पाहायला मिळतील. माझ्या मागे तुम्हाला दोन द्वारपाल दिसतच आहेत. हे महत्त्वाचं शिल्प, खूप मोठं शिल्प म्हणून आपण बघू शकतो. त्याच्यानंतर शिवपार्वतीचा विवाह, त्याच्यानंतर शिवाने रावणाला शिष्य म्हणून ॲक्सेप्ट केलं, तो एक शिल्प तुम्ही पाहायला मिळू शकतो. अंधकासूरचा वध आणि त्याच्यानंतर शिवपार्वती फासे खेळत असताना तो सुद्धा एक तुम्हाला जर चित्र किंवा ते शिल्पसुद्धा पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर माझ्या वरती लकुलिश नावाचं एक शिल्प आहे, जे वरती द्वार एकदम टॉपला तुम्हाला वरती दिसत असेल, ते लकुलिश नावाचं एक शिल्प तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल. बाकी ह्या गुफेमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर खूप महत्त्वाची शिल्पे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि असे खूप ब्लॉगर्स आहेत, खूप व्हिडिओ बनवणारे तुम्हाला युट्यूबर्स भेटतील, ते तुम्हाला नुसतं फक्त शिल्प दाखवणार, परंतु त्या शिल्पामधील काही महत्त्वाच्या शिल्पांचा इतिहास, त्या शिल्पांमागीलची शिल्पांच्या मागील माहिती सांगणारे खूप कमी युट्यूबर्स तुम्हाला भेटतील. आणि त्या शिल्पांचा अभ्यास करून तुम्हाला त्यांच्या मागची माहिती देण्याचा प्रयत्न मी करणारच आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच शिल्पांपैकी एक प्रमुख शिल्प म्हटलं तर ह्या दरवाजाच्या एकदम वरती जे तुम्हाला दिसतंय त्याचं नाव आहे लकुलिश. लकुलिश म्हटलं तर पाशुपत पंथांचा संस्थापक म्हणून मानले जातात. आणि काही जण असे युक्तिवाद लावतात की लकुलिश हे पाशुपत पंथ पाशुपत पंथ जे आहेत ते लकुलिशाच्या खूप आधी अस्तित्वात होते, त्याच्यामुळे त्यांच्या मते लकुलिश हे पाशुपत पंथांचे एक औपचारिक गुरु म्हणूनच मानले जातात. आणि लिंगपुराणानुसार जे लकुलिश आहेत ते शिवाचे म्हणजे महादेवांचे चोवीसावे अवतार म्हणून मानले जातात. आणि त्यांच्या बाजूला तुम्हाला जर चार मूर्त्या दिसत असतील, शिल्प दिसत असेल, ते त्यांचे शिष्य आहेत. कौरुष्य, मित्र, गर्गा आणि कुशिका हे त्यांचे चार शिष्य. आणि स्कंदपुराणानुसार असंही म्हटलं जातं की त्यांच्या चार शिष्यां सोबत आणि लकुलिश यांनी त्यांच्यासोबत एका महाकालोने ते शिवलिंगाची स्थापना केली होती. ते शिवलिंग आता कायारोहणेश्वर या नावाने ओळखले जाते. यापुढे जर आपण बोलायला गेलो तर लकुलिश हे शैव धर्माचे संस्थापक किंवा शैव धर्माचे गुरुसुद्धा मानले जातात. शैव धर्म म्हटलं तर तुम्ही अघोरी, अघोरी नाव ऐकलंच असेल की तुम्हाला अघोरी वगैरे तुम्ही कधी बघितलं असेल व्हिडिओमध्ये, ते महादेवाचे खूप मोठे भक्त असतात. तर ते अघोरी जे लोक असतात ते शैव धर्मामध्ये मोडतात. तो एक आपला हिंदू धर्माचाच भाग आहे आणि त्याच अघोरी जो समाजाचा जे दैवत म्हणून लकुलिश यांना सुद्धा ओळखले जाते.
आपण जोगेश्वरी मातेचं मंदिर बघितल्यानंतर काही शिल्प पाहिले आणि त्याच्याबरोबर बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूला पुढचं मंदिर बघायच्या आधी ही एक छोटीशी खोली आहे. शक्यतो त्या काळामध्ये लक्ष ठेवण्यासाठी जे त्या काळचे माणसं होती त्यांच्यासाठी राहण्यासाठी खोली असावी. तरी इतकी खोली की अंदाजे दहा ते बारा जण इथे इझिली राहू शकतात. आपण आता जोगेश्वरी मातेचं मंदिराचं दर्शन घेऊन सभा मंडपामध्ये आपण शिल्प पाहिले आणि तिथून आपण उजव्याच बाजूला असलेलं एक छोटीशी गल्ली आहे, तिथून आपण आतमध्ये आल्यानंतर इथे बाजूला एक तुम्हाला एक मूर्ती स्थापन केलेली दिसते किंवा दगडामध्ये कोरलेली दिसते, तिथे आता पूजा केलेली आहे. देवीची मूर्ती आहे ते क्लिअरली दिसून येते, परंतु पूर्णपणे दगडाची झीज झाल्यामुळे त्या मूर्तीचं आता नक्की अस्तित्व तर काय आपण सांगू शकत नाही. आणि ह्या बाजूला जर तुम्ही बघितलात तर हे जे स्तंभ दिसत आहेत, एवढे बलाढ्य स्तंभ जर तुम्ही पाहायला बघू शकता की त्या काळातलं कोरीवकाम किती कठीण असून सुद्धा त्या काळातलं कोरीवकाम किती क्लिअरली दिसून येतं. म्हटलं तर एक स्तंभ हा केवढा मोठा स्तंभ आहे बघू शकता तुम्ही. ह्या एवढा मोठा बलाढ्य स्तंभ त्या काळामध्ये एका दगडाला कोरून तयार करणं म्हटलं तर खायची गोष्ट नाही. जे आत्ताचे इंजिनियर सुद्धा करू शकत नाही त्या काळात कुठल्याही प्रकारची टेक्नॉलॉजी नसताना त्यावेळी हे स्तंभ कोरलेले आहेत. आता हा जो तुम्ही बघत असाल सभामंडप तो जोगेश्वरी मातेच्या मंदिराच्या बाहेरच्या बाजूचा सभामंडप आहे. आणि जर ह्या बाजूला तुम्ही गेलात ह्या बाजूला तर सरळ आहे ते महादेवाचे मंदिर, म्हटलं तर शिवलिंग तिथे तुम्हाला बघायला भेटेल. तर आपण तिकडे जाऊया. आता आपण जोगेश्वरी मातेच्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर गाभाऱ्यातून पुढे आल्यानंतर महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं. हे या बाजूला मंदिर आहे आणि ही जी तुम्ही स्ट्रक्चर दिसत असेल, ही जी लाईन जी दिसते तुम्हाला, हे महादेवाच्या मंदिरावर जे आपण अभिषेक करतो, दुधाचा अभिषेक करतो, तो अभिषेक बाहेर जाण्यासाठी त्या काळातलं स्ट्रक्चर त्यावेळी बनवलेलं आहे. म्हणजे विचार करा, हे पूर्णपणे त्या साईडला तिकडच्या लाईनला कनेक्ट होतं. आणि ह्या बाजूला जर तुम्ही बघत असाल तर हे आहे पाण्याचा साठा करण्यासाठी त्या काळातली टाकी, पाण्याची टाकी. आता सध्या पाणी इतकं जसं पाहिजे तसं चांगलं नाही आहे, अशुद्ध आहे. परंतु त्या काळामध्ये सुद्धा सहाव्या शतकात सुद्धा पाण्याचा साठा करण्यासाठी एवढी मोठी टाकी त्यांनी त्या स्ट्रक्चर बनवलेलं होतं, हे यावरून दिसून येतं. तर ह्या बाजूला आपण याच्या पुढे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, दत्त दिगंबरांचं दर्शन घेऊन आपला व्हिडिओचा शेवट करू. पण व्हिडिओचा शेवट करायच्या आधी आपण ह्या लेणीची, या गुफेचा आत्ताची परिस्थिती काय आहे, आत्ताची परिस्थिती किती दयनीय आहे ते तुम्हाला दाखवून देऊया. आता आपण महादेवांचं दर्शन घेतल्यानंतर बरोबर मागे आल्यानंतर एक उजव्या बाजूला एक छोटीशी गुफा, गुफेस लाईक स्ट्रक्चर आहे. तिथून जर तुम्ही आतमध्ये आलात तर आपल्या हिंदू देवदेवतांपैकी ज्या देवाला बलाढ्य मानलं जातं, शक्तीची देवता मानली जाते, अशी शक्तीची देवता म्हटलं तर मारुतीराया. या मारुतीरायाचं मारुतीरायाचं मंदिर इकडे तुम्हाला पाहायला मिळेल. सांगायचं तात्पर्य इतकंच की आपल्या शिवछत्रपतींच्या गडकोटांवर मारुतीरायाची स्थापना ही प्रत्येक गडकोटांवर असतेच आणि स्पेशली महादरवाजाजवळ असते, कारण आपल्या जर गड गडाचं रक्षण करायचं असेल तर महाराजांनी आणि आपल्या मावळ्यांनी आपल्या प्रत्येक गडकोटांवर मारुतीरायाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. आणि तुम्ही कुठल्याही गडकोटावर गेलात तरी स्पेशली आणि मोस्टली गडकोटांमध्ये आपल्याला मारुतीरायाच्या मंदिराची किंवा मारुतीरायाच्या मूर्तीची स्थापना तुम्हाला पाहायला मिळेल. जोगेश्वरी मातेच्या गाभाऱ्याच्या बाहेर तुम्ही आलात तर बरोबर राईट साईडच्या बाहेर इथे तुम्हाला एक शिल्प पाहायला मिळेल. शिल्पकारांच्या आणि लेखकांच्या मते हे शिवपार्वती आणि गणपती बाप्पाचे ज्येष्ठ बंधू कार्तिकेय यांचं शिल्प आहे. तुम्ही पाहू शकता, पण ते सध्या झीज झालेले आहे, त्याच्यामुळे त्याची सध्याची अवस्था खूप दयनीय आहे. परंतु त्या काळातलं शिल्प दगडामध्ये कोरून किती ॲक्च्युअल स्ट्रक्चर, आता इकडचं स्ट्रक्चर सुद्धा तुटलेलं आहे, परंतु त्या काळातलं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता की आत्ता सुद्धा चांगल्या अवस्थेत आहे. जर त्याचं जर आपण चांगलं संवर्धन केलं तर पुढच्या पिढीला सुद्धा ते पाहायला चांगल्या प्रकारे भेटेल. आता आपण बाकीचे मंदिरं पाहिली आणि आता आपण शेवटचे अजून दोन मंदिर राहिलेत. गणपती बाप्पाचं मंदिर इथून सरळ आहे, समोर जर दिसतो तर तुम्हाला या गुफेचं एक्झिट आहे, दुसरं एक्झिट म्हटलं तर बाहेर जाण्यासाठी हा रोड, आणि ह्या डाव्या बाजूला आहे ते आपलं गणपती बाप्पाचं मंदिर. ही मूर्ती तुम्ही पाहू शकता की मूर्ती आकाराने किती मोठी आहे, म्हटलं तर एक पूर्णपणे माणसं आहेत की एवढी मोठी आणि बाजूने सुद्धा मोठा आकार आहे. आणि मूर्तीची जे पूर्ण जर स्थापना बघितलं तर पूर्ण दगडामध्ये कोरलेली मूर्ती आणि शेंदूराने पूर्णपणे मूर्ती पूर्ण सजवलेली आहे. आणि बाप्पाचा पूर्णपणे जर आपण दर्शन घेतलं तर समोर बघून सुद्धा अंगावर काटा येतो, इतकी बलाढ्य मूर्ती आहे. आणि बघता क्षणी आपल्याला एक वेगळाच भावना आपल्या अंगात जागृत होते. हे तुम्ही पाहू शकता की किती मोठी आकाराने मूर्ती आहे.
आपण या गुफेच्या वरती आलो, जर बाहेरच्या दरवाजापासून राईट साईडला एक मार्ग येतो, तिथून जर वरती आल्यानंतर तुम्हाला हे जे दत्त दिगंबरांचं मंदिर आहे जे वरच्या पहिल्या मजल्यावर आहे, हा वरचा पहिला दरवाजा आणि दरवाजातून आतून गेल्यानंतर हे दत्त दिगंबरांचं मंदिर. म्हणजे ही जी पूर्णपणे वास्तू आहे ही पूर्णपणे पहिल्या मजल्यावर आहे. म्हणजे तुम्ही ह्या साईडला बघू शकता की आपण इथूनच आता एक छो छोटासा व्हिडिओ शूट केला आणि तिथून आपण त्याच्यानंतर डाव्या बाजूला आल्यानंतर हे आहे दत्त दिगंबरांचं मंदिर. ते पूर्णपणे आतल्या गुफे गुफ गुफाला एक स्ट्रक्चर आहे, त्याच्या आतमध्ये हे दत्त दिगंबरांचं मंदिर आहे. इथे मूर्ती स्थापन केलेली आहे जी दगडामध्ये कोरलेली आहे. या जोगेश्वरी गुफेच्या आपण पहिल्या मजल्यावर आहोत. आता आपण दत्त दिगंबरांचं दर्शन घेतलं आणि ह्या गुफेबद्दल एक विशेष महत्त्वाचं सांगायला गेलो तर अकराव्या शतकामध्ये जोगेश्वरी या परिसरामध्ये एक शिलालेख सापडला होता. त्या शिलालेखमध्ये इथे पूजा अर्चा करणाऱ्या पुजाऱ्यांच्या बाबतीत काही लिहिलेलं होतं. त्यात असं लिहिलं होतं की इथे पूजा करणाऱ्या पुजाऱ्यांना अनेक करांमधून सूट दिली जायची आणि इथे पूजा करण्यासाठी त्यांना अनेक दानेसुद्धा दिले जायचे. त्याच्यामुळे छोट्या थोडक्या स्वरूपात म्हणायला गेलो तर आर्थिक परि आर्थिक स्वरूपात त्यांना मदत केली जायची की इथे तुम्ही पूजा करू शकता. आणि दुसरं म्हटलं तर विल्यम हंट आणि हेक्टर मॅकमिल हे जे दोन लेखक होते त्या काळातले, त्या लेखकांनी या लेणीला अंबोला लेणी असं सुद्धा संबोधलं आहे किंवा त्यांनी त्यांच्या लिखाणामध्ये अंबोला लेणी असं या लेणीचा उल्लेख केलेला आहे. आत्तापर्यंत आपण या जोगेश्वरी गुफेमधील सगळे हिंदू देवता देवतांची मंदिरे पाहिली, त्याच्यामध्ये वेगवेगळे शिल्पसुद्धा पाहिली. आणि आता जी वेळ आहे जी एक दुःखद बोलू शकतो की ह्या गुफेची सध्याची परिस्थिती काय. माझ्या मागे तुम्ही पाहत असाल की पूर्णपणे ड्रेनेजचं पाणी इकडून तिकडून लिकेज होते, बरोबर. हिंदू देवदेवतांचे जेवढे मंदिर आहेत, जेवढ्या मूर्त्या आहेत, त्या पूर्णपणे मूर्त्या पूर्ण भग्न अवस्थेत आहेत, त्यांची पूर्ण झीज झालेली आहे. इकडच्या पूर्ण वास्तूंची जी दगड आहेत त्यांची पूर्ण झीज झालेली आहे. पुरातत्व खात्याचं तर इकडे लक्ष नाही आहे, आपल्या गडकोटांकडे तर नसतंच, पण मुंबईमध्ये स्थित असलेल्या लेणीमध्ये सुद्धा या पुरातत्व खात्याचं लक्ष नाही आहे. आणि विशेषतः बोलायला गेलो तर ही पूर्णपणे लेणी, ही पूर्णपणे गुफा आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते, सेंट्रल पुरातत्व खात्याच्या अंडर येते. परंतु एवढं असूनसुद्धा त्या पुरातत्व खात्याचं एक टक्कासुद्धा या गुफेकडे लक्ष नाही आहे. इथे तर मला काही संवर्धन तर दिसून आले नाही, इतर तर सगळे दगडं पसरलेले आहेत. पण एक थोडक्यात बोलायला गेलो तर इतर धर्माचं आपण बोलू शकतो, इतर धर्मातील जर लोकांचं आपण बोलायला गेलो तर ते त्यांच्या धर्मासाठी कट्टर असतात, ते धर्मासाठी एकत्र येतात. पण तो आपल्या धर्मातली माणसं काय करतात, आपल्या धर्मातले म्हटलं आपल्या हिंदू धर्माच्या देवदेवतांसाठी काहीही करू शकत नाही, ते त्यांच्या धर्मासाठी कट्टर राहतात. आपण जर आपल्या हिंदू धर्मासाठी एकत्र यायची वेळ आली तर आपण आपल्या जाती जातीमध्ये भांडायला चालू करतो. तू कुणबी आहेस, तू मराठा आहेस, तू कुठल्या दलित समाजाचा आहेस, पण आपल्या हिंदू धर्मासाठी एकत्र यायची वेळ आली तर आपण कधीही येत नाही. तर माझी माझ्या सर्व हिंदू धर्मातील बंधू भगिनींना एकच विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातच नाही ते मुंबईसारख्या बलाढ्य प्रदेशामध्ये सुद्धा हिंदू धर्माचा वारसा जपणाऱ्या अशा खूप वस्तू आहेत आणि या वास्तू जपणं हे आपल्या हातात आहे. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या पूर्ण परिवारासह या जोगेश्वरी लेणीला एकदा नक्की भेट द्या आणि आपल्या पूर्ण कुटुंबाला, आपल्या पूर्ण मित्रपरिवाराला आपल्या हिंदू धर्माचा वारसा जपणाऱ्या या वास्तू एकदा नक्की दाखवा आणि इकडच्या सर्व हिंदू देवदेवतांचं नक्की दर्शन घ्या. आपलं भारतीय पुरातत्व खातं जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतं ते अशा ठिकाणांवर किंवा अशा कुठल्या पुरातत्व ठिकाणांवर कोणत्या प्रकारचे कामं करते तुम्हाला दिसून येते. हे मागे जर तुम्हाला जे स्तंभ दिसतात त्या स्तंभावर असं लिहिलेलं आहे की शंभर ते दोनशे मीटरच्या एरियामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण किंवा अनधिकृत बांधकाम करू शकत नाही. पण आसपासची जर तुम्ही वस्ती पाहिलीत तर पूर्णपणे वस्ती ह्या पूर्णपणे गुफेला घेरलेली आहे. त्यांच्या माणसाची चुकी नाही, गव्हर्नमेंटने त्यांना राहण्यासाठी मुभा दिलेली आहे पूर्णपणे डॉक्युमेंटसहित. पण जर गव्हर्नमेंट अशा माणसांना जर दुसरीकडे स्थलांतर करून ह्या गुफेचं जर संवर्धन करत नसेल तर ते भारतीय पुरातत्व खातं काय कामाचं? आपल्या महाराजांच्या गडकोटांवर सुद्धा हीच परिस्थिती आहे, ह्या हिंदू गुफेमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. भारतीय पुरातत्व खातं कुठेही कोणत्याही प्रकारचं काम करताना आपल्याला दिसून येत नाही. त्याच्यामुळे मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपल्या भारतीय पुरातत्व खात्याने आपल्या अशा प्रकारचे हिंदू देवदेवतांची मंदिर असणारा असा आपला वारसा जपणारा ही जी सगळी वास्तू आहे, आपले गडकोट आहेत, ते तुम्ही संवर्धन करा, तुम्ही तुमचं कार्य करा, एवढंच माझं सांगणं आहे. आता आपण आपल्या हिंदू गुफांमधील सर्व हिंदू देवदेवतांची मंदिर पाहिली आणि आता आपल्याला दोघं जण भेटलेले आहेत. दोन दादा आहेत, एक इंदोरमधले आहेत तर काही एक गुजरातमधले आहेत. तर अक्षरशः खूप चांगलं वाटतं की इतक्या लांबून, एकच्या लांबच्या प्रदेशामधून आपल्या हिंदू देव देवदेवतांची गुफा असलेल्या प्रदेशाला ते भेट देण्यासाठी येतात. शक्यतो इकडचे स्थानिकच असतील, मुंबईमध्ये स्थानिक असतील. तर तुम्ही काही दोन शब्द बोलू इच्छिता?
अ, मैं एक्चुअली गुजरात से आया हूँ, भाई इंदौर से हैं। तो आज हम जस्ट अभी पहुँचे ही हैं यहाँ पे, तो जोगेश्वरी माता जी के दर्शन किए हैं अभी। बाकी एंशिएंट टाइम की जो गुफाएं हैं काफ़ी मतलब सजो के रख रखा है अभी तक इन चीज़ों को। यहाँ पे पीछे अभी अ, दर्शन किए हैं गणेश भगवान जी के। और बाकी यहाँ पे बहुत माहौल मेरे को बहुत अच्छा लगा, बहुत शांत माहौल है, अच्छा है, मन शांत हो गया यहाँ पे। फिजिकल सर्वे ऑफ इंडिया से एक यही रिक्वेस्ट है कि थोड़ा इसकी तरफ ध्यान दिया जाए, ठीक है, जिससे क्या है कि आगे वाली पीढ़ी जो है हमारे हिंदू देवी देवताओं के दर्शन कर सके और इस इस जैसी और भी अनेक के जगह हैं जो यहाँ पे मुंबई के अंदर स्थित है, उनका भी संरक्षण करें, जिससे आगे हमारी आने वाली पीढ़ी जो है वो उनको देख सके कि हमारे पूर्वजों ने हमें क्या दिया है।
Right right,
ठीक है, तो my name is Deepak, I am from Vadodara.
okay,
और आपसे मिलकर रियली में अच्छा लगा।
thank you so much. आप दोनों से मिलकर बहुत अच्छा लगा.
And you are doing very well.
Thank you so much. तर आत्तापर्यंत आपण या जोगेश्वरी हिंदू गुफामधील विविध हिंदू देवदेवतांची मंदिरं, त्याच्यानंतर अनेक शिल्प, त्यांचा इतिहास, ह्या हिंदू गुफेमधला इतिहास हा संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ही व्हिडिओ थोडीशी युनिक होती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण मला सुद्धा इथं भेट द्यायची होती. इथे भेट देऊन तुमचा इतिहास, इकडचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, इकडचे हिंदू देवदेवतांची मंदिरं तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. सांगायचं तात्पर्य इतकंच, या ही व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य इतकंच आहे की तुम्ही सर्व हिंदू बांधवांनी, स्पेशली मुंबईमध्ये स्थित असलेल्या हिंदू बांधवांनी इकडे येऊन भेट द्यावी आणि इकडच्या मंदिरांचं दर्शन घ्यावं. आणि ही व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.